नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. नेहमीप्रमाणेच आपण इथं मटण मसाला घेऊन आलेलो आहोत. फार छान चवीचा हा मटण मसाला झणझणीत, चमचमीत आणि तसाच तर्रीदार झालेला आहे. कुकरमध्ये केलेला आहे. वीस ते पंचवीस मिनिटामध्ये ही रेसिपी होते आणि जेवढी झटपट होते तेवढी चवीलाही अप्रतिम लागते. पहा, इथं प्लेटमध्ये तुम्हाला दिसत असेल अगदी छान तर्रीदार मटण मसाला, चपाती, भात, त्याचबरोबर अळणी सूप. इथं मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आपला मटणाचा जो आपण जे मसाला बनवलेला आहे किंवा मटण ग्रेव्ही बनवलेली आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण न घालता ही ग्रेव्ही बनवली. तुम्ही पहा, एकदम घट्टसर दाटसर ग्रेव्ही झालेली आहे आपली. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. साडेसातशे ग्राम इथं मटण घेतलं, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुतलं, हळद मीठ लावलं आणि आता याला हिरवा मसाला लावूया आपण. हे मटण अर्धा ते एक तासासाठी आपल्याला हिरवा मसाला हळद मिठामध्ये मॅरिनेट करून ठेवायचा आहे. लसूण, आलं, कोथिंबीर आणि पुदिन्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. पहा, इथं अगदी वीस ते पंचवीस मिनिटामध्ये झटपट ही रेसिपी होते. ही जी लसूण आल्याची पेस्ट आहे ही आपण आता मटणाला मॅरिनेट करूया. एक तासासाठी किंवा अर्ध्या तासासाठी हे मटण आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. पूर्णपणे एक तास किंवा अर्धा तास हे मटण मॅरिनेट होतं होतं अशा वेळेला ह्या मसाल्याचं पूर्णपणे जो अर्क आहे तो मटणामध्ये उतरला जातो आणि चवीला मटण अप्रतिम होतं. आता इथं आपण जो मटणासाठी ताजा मसाला घेतोय त्याच्यासाठी तीन बेडगी मिरच्या, एक चमचा सफेद तीळ घेतले, पांढरे तीळ, सहा काजू घेतले, एक चमचा धणे घेतले आणि अर्धा चमचा मी शहा जिरं घेतलेलं आहे. साधं जिरं नाही आहे इथं, आपण शहा जिरं मसाल्याचं जिरं घेतलेलं आहे. पहा, इथं हा सगळा मसाला घेतलेला आहे मी. त्याचबरोबर दोन चक्री फूल, चार ते पाच लवंग, आठ ते दहा मिरी दाणे घेतले, एक काळा वेलदोडा घेतला, दोन हिरवे वेलदोडे घेतले, एक चमचा दगडफूल घेतलं आणि दोन आपण दालचिनी घेतलेली आहे. पहा, इथे दगडफूल महत्त्वाचा आहे. दगडफुलामुळे या मटणाला छान चव येते. आणि शहा जिरं घ्या तुम्ही मसाल्यामध्ये. आता हा जो मसाला आहे हा आपल्याला अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. आता तुम्ही म्हणाले याची पावडरही होऊ शकते, भिजवायची काय गरज आहे, पण मी भिजत घातलेला आहे आणि तो का घातला ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. पहा, इथं अर्धा तास मटण मॅरिनेट होतंय तोपर्यंत अर्धा तास हा मसालाही आपल्याला छान भिजवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. मसाला बुडेल एवढं पाणी घालायचं आणि पूर्णपणे एक अर्ध्या तासासाठी आपण आता हे साईडला ठेवून देऊया. असं जेव्हा तुम्ही मटण बनवता, कांदा खोबऱ्याचं वाटण कर करायचं नाही आपल्याला, इथं पूर्णपणे या मसाल्यामध्ये हे मटण बनवायचं आहे. पहा तुम्ही, फार छान चवीला होतं. अर्धा तास झालेला आहे, मटण मॅरिनेट छान झालेलं आहे. आता आपण हे मटण फोडणीला टाकूया. त्याचबरोबर हा मसालाही छान भिजलेला आहे. पहा तुम्ही, काजू आपले छान भिजले, मिरच्या व्यवस्थित भिजलेल्या आहेत आणि आता हा मसाला मिक्सरला आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. आणि मला ही पेस्ट पाहिजे म्हणून मी हा मसाला भिजत घातला. पावडर नको होती मला, पेस्ट हवी होती आणि हे एवढ्या एका पेस्टमध्ये आपण आज मटण मसाला बनवतोय. पहा तुम्ही, इथं मी काजू घेतले, त्याऐवजी तुम्ही इथं मगजबीचा वापर करू शकता. दोन चमचे मगजबी घ्या.
छान अशी घट्टसर ग्रेव्ही होते आपली. पहा इथं आता मिक्सरला मसाला लावला मी आणि एवढं सुंदर याची पेस्ट झालेली आहे, अगदी कळूनसुद्धा येत नाही की याच्यामध्ये कांदा खोबरं नाही आहे. पहा तुम्ही, आणि एवढ्या एका मसाल्यावरती हे मटण दाटसर तर होतंच, पण चवीला अप्रतिम होतं. पहा तुम्ही. आता आपण मटण फोडणीला टाकूया. एक पळीभर मी तेल घेतलं, तेल ऑप्शनल आहे, तुम्हाला जेवढं गरजेचं वाटेल तेवढं तुम्ही तेल घेऊ शकता. एक पळी तेल घेतलं, दोन तमालपत्री घेतली आणि दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले. कांदा खोबऱ्याचं वाटण मी केलेलं नाही आहे, पण मी फोडणीला इथं कांदा घेतलेला आहे, पाहू शकत असाल. मीडियम साईजचा कांदा घेतला, बारीक चिरून घेतलेला आहे कांदा मी. आणि हा कांदा आपल्याला सोनेरी कलरवरती छान खरपूस परतून घ्यायचा आहे. कांदा कच्चा ठेवू नका, जेवढा कांदा छान तुम्ही खरपूस परतून घेणार तेवढं मटण चवीला छान होणार. कांदा व्यवस्थित परतत आलेला आहे. फास्ट गॅसवरती सगळी प्रोसेस करा तुम्ही, गॅस स्लो किंवा मिडियम ठेवायची गरजच नाही आहे. पहा इथं आता हे मॅरिनेट झालेलं मटण आपण घेतलेलं आहे आणि हे मटण पाच ते सहा मिनिटासाठी छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे कांद्यामध्ये आपल्याला. पहा इथे छान असं पाच ते सहा मिनिटासाठी आणि फास्ट गॅसवरती मटण परता, गॅस स्लो किंवा मिडियम ठेवू नका. आणि लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही कुकरमध्ये मटण करत असता त्यावेळेस कुकरचा जो बेस आहे किंवा जाडबुडाचा कुकर घ्या, अगदी इंडक्शन बेस कुकरला असतात असे कुकर जर तुम्ही वापरले तर मटण तळाला लागत नाही, आपलं करपत नाही किंवा तळाला लागत नाही. आणि जर पातळ बुडाचा कुकर असेल तर काय करा, लोखंडी तवा घरामध्ये असेल तर तवा छान गरम करून घ्यायचा आणि त्या तव्यावरती हे मटण वीस ते पंचवीस मिनटं शिजून द्यायचं आपल्याला. आता शिट्टी तर मी काढून घेणार आहेच, पुढं दाखवते मी कशी प्रोसेस केली. पाच ते सात मिनिटासाठी हे छान परतून घेतलं आपण. पहा तुम्ही व्यवस्थित असं जेवढं तुम्ही हे मटण व्यवस्थित परतून घेणार तेवढं चवीला छान होतं आणि शिजतं पटकन. आता तिथं तीन बेडगी मिरच्या मी घेतलेल्या आहेत मसाल्यामध्ये, त्या मिरच्या तिखट नाही आहेत, त्याच्यामुळे इथं वरती मला तिखटाची गरज लागली तर एक चमचा मी लाल मिरची पावडर घेतली, एक चमचा मी अर्धा चमचा गरम मसाला घेतला, त्याचबरोबर मी एक चमचा आपला घरगुती मसाला आणि एक चमचा मटण मसाला घेतलेला आहे. आता इथं तिखटाचं प्रमाण कमी, ती जी बेडगी मिरची आपण मसाल्यामध्ये घेणार आहे ती कमी तिखट असते, मग थोडंसं मटण तिखट होण्यासाठी हे पावडर मसाले मी वरती घेतलेले आहेत. घरगुती मसाला मी घेतलेला आहे एक चमचा, पुन्हा एकदा सांगते, एक चमचा आपण मटण मसाला घेतला, लाल मिरची पावडर घेतली आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला ऑप्शनल आहे, आपण वाटणामध्ये घेतलेला आहे त्याच्यामुळे नाही घेतला तरी चालेल. आता ही जी मिक्सरला आपण पेस्ट केली मिरचीची, ती पेस्ट मी घेतलेली आहे. पहा तुम्ही एवढ्या पेस्टमध्ये, एवढ्या मिरचीच्या वाटणामध्ये हे मटण आपण तयार करत आहोत. अगदी अप्रतिम चवीचं ढाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये जस जसा तुम्ही मटण मसाला खाता त्यापेक्षाही हा मटण मसाला चवीला छान होतो. अगदी बॅचलर किंवा अगदी नवीन शिकणाऱ्या मुली किंवा बॅचलर ज्या मुलं बाहेर असतात त्यांच्यासाठी ही अगदी रेसिपी झटपट होणारी आहे आणि पटकन ती मुलंही बघून हे करू शकतात. आणि हे पहा, आता छान हे मटण पाच दहा मिनटं मी परतून घेतलं. पूर्ण मटणाला पाणी, मटणाने तेल सोडलं की तीन चमचे मी दही घेत आहे. पहा तुम्ही, हे दही आंबट नाही आहे, ताजं दही घ्यायचं, कमी आंबट असलेलं दही घ्या. काही लोकांना इथं दही मटण चालत नाही, तर मटणामध्ये नाही तुम्ही दही घेतलं तरी चालेल, तुम्ही गरम पाण्यामध्ये फक्त हे मटण शिजवून घ्या. पण मला इथं म दह्याची गरज वाटते, कारण ग्रेव्ही दाटसर होते. दुसरी गोष्ट, मटण पचायला हलकं जातं. तिसरी गोष्ट, जर तिखट झालं मटण तर त्याचा तिखटपणा दह्यामुळे बराचसा कमी होतो, म्हणून दोन ते तीन चमचे इथं मी दही घेतलेलं आहे. मला बऱ्याचशा कमेंट येतात की दही आणि मटण विरुद्ध आहार आहे, पण काही हरकत नाही, ज्यांना दही चालत नाही त्यांनी नाही घातलं दही, नुसत्या गरम पाण्यावरती हे मटण छान शिजतं. पहा तुम्ही, व्यवस्थित असं हे मटण मी परतून घेतलं. आता मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. मी काय केलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये मी मसाला करून घेतला त्या भांड्यामध्ये पाणी घालून एका पातेल्या एका पातेल्यामध्ये पाणी काढलं आणि ते गरम करून घेतलं. पहा तुम्ही, मटण बुडेपर्यंत आपल्याला आता हे पाणी घ्यायचं आहे. जास्ती रस्सा करायचा नाही किंवा जास्ती घट्ट करायचं नाही, आपल्याला मीडियम ग्रेव्ही करायची आहे. पहा तुम्ही, मटण बुडेपर्यंत, मटण जेवढं बुडेल तेवढं मी पाणी घेतलेलं आहे. कमीत कमी मला वाटतं मीडियम ग्लास, एक ग्लास पाणी असेल हे. पहा, एक ते दीड ग्लास पाणी आहे. पहा तुम्ही, थोडीशी कोथिंबीर आपण घेऊया आणि मटणाला एक उकळी आली की आपल्याला झाकण लावायचं आहे. पाणी कमी घालू नका, नाही तर मटण खाली करपेल, त्याच्यामुळे मटणाला चांगलं एक ते दीड ग्लास पाणी घाला. आता गॅस फास्ट ठेवायचा आणि फास्ट गॅसवरती आपल्याला एक शिटी काढून घ्यायची आहे. इथं ही प्रोसेस महत्त्वाची आहे. आपण कुकरमध्ये मटण शिजवतोय, कशा प्रकारे शिजवायचं ते मी सांगते तुम्हाला. पहिला सुरुवातीला फास्ट गॅसवरती शिजवा, एक शिटी काढून घ्या आणि नंतर स्लो गॅस ठेवा आणि स्लो गॅस एकदम मंद गॅसवरती दहा मिनिटासाठी हे मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरती मटण दहा मिनिटात जर तुमच्या शिट्या झाल्या तरी काही हरकत नाही, काही घाबरू नका, मटण छान शिजतं. नाही शिट्या झाल्या तरी दहा मिनिटात हा कुकर खाली उतरून घ्या. पहा इथं अगदी तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. स्लो गॅसवरती दोन शिट्ट्या झाल्या माझ्या आणि फास्ट गॅसवरती एक झाली. आणि एवढ्या तीन शिट्ट्यामध्ये कुक हे जे मटण आहे हे छान एकदम मऊ लुसलुशीत शिजलेलं आहे. पहा तुम्ही. आणि म्हणतात कुकरच्या मटणाला चव लागत नाही, पण तुम्ही एकदा अशा प्रकारे मटण करून पहा. माझा एक व्हिडिओ आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण न करता मी मटण बनवलेलं आहे, असाच मटण मसाला कुकरमध्ये टाकलेला आहे. छान तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे त्या मटण मसाल्याला आणि असाच प्रतिसाद या मटण मसाल्यालाही द्या. छान चवीचं हेही मटण झालेलं आहे, करून पहा तुम्ही. आता या मटणाला आपल्याला स्मोक द्यायचा आहे. पहा इथं कोळसा छान मी लाल करून घेतलेला आहे गॅसवरती आणि त्याला आता आपल्याला थोडंसं तेल घालायचं आणि पटकन झाकण लावायचं आहे. आता असा जेव्हा आपण स्मोक देतो मटणाला त्यावेळेस अगदी चुलीवरचा त्याला फ्लेवर, अगदी चुलीवरचा स्वाद येतो किंवा कोळशावरचा स्वाद आपल्या मटणाला लागतो. छान चवीचं होतं हे, तुम्ही करून तर पहा. मी जी रेसिपी तुम्हाला दाखवते ते एकदा तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. लक्षात ठेवा, जर इथं तुमचं मटण दोन किंवा तीन शिट्ट्यांमध्ये शिजलं नाही तर थोडंसं आणखीन झाकण काढून पहा. जर नसेल शिजलं तर एखादी शिट्टी एक्स्ट्रा काढून घ्या. छान अशी हिरवीगार आपल्याला कोथिंबीर घालायची आणि या मटणाचा स्वाद घ्यायचा आहे. अगदी रोटी, नान, पराठा, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि चपाती याबरोबर या मटणाची चव अप्रतिम लागते. गरमागरम वाफळलेल्या भाताबरोबरही हे मटण चवीला अप्रतिम होतं. तुम्ही करून पहा, ट्राय करा हे मटण आणि मला सांगा. मी इथं मटण केलं आहे, तुम्ही चिकनचाही असा रस्सा करू शकता किंवा असा अशा प्रकारे चिकन मसाला बनवू शकता. करून पहा तुम्ही. आता सर्व करूया. गरमागरम चपाती, गरमागरम वाफळलेला भात, त्याचसोबत झणझणीत चमचमीत आपला मटण मसाला तयार आहे. पहा इथं मटण सूप, मटण मसाला, कांदा, को लिंबू आणि हा पूर्णपणे ही मटण थाळी आपली तयार आहे. पहा, करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असाच प्रतिसाद देत राहा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तुमची एक कमेंट इथं आम्हाला प्रोत्साहन देते आणि नवीन नवीन रेसिपीज करायची आयडिया सुचते की काय करावं आणि आज काय व्ह्युअर्सला दाखवावं. तर हे पहा, अशा प्रकारे आपण आज छान असा मटण मसाला घेऊन आलो आहोत. कमेंटमध्ये सांगा सातारकरांचा मटण मसाला तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद मंडळी.